नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत सेकंड इनिंग. लेखिका आहेत नलिनी बहाळकर आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. अगं मीरा, का रडते आहे? किती मनाला लावून घेते तू. आत्तापर्यंत असे ऐकण्याची सवय करून घ्यायला हवी होती तू. मी बघ काही मनावर घेतो का? नवऱ्याच्या या बोलण्यावर मीनाताईंना अजूनच रडू आले आणि रडता रडता त्या बोलू लागल्या. अहो, एवढंसं काचेचं भांडं माझ्या हातून पडलं आणि तेही तणूचाच धक्का लागला म्हणून पडलं. पण सुनबाईला फक्त संधी हवी असते मला बोलण्यासाठी. तिच्याच मुलीचा धक्का लागला म्हणून भांडं पडलं आणि फुटलं ना. हे सुनबाईला मी सांगितले, तणूने सांगितले, पण सुनबाईला फक्त माझीच चूक दिसते. एवढ्याशा भांड्यावरून किती बोलली मला. मला तर बोलतेच, पण तुमचाही अपमान करत असते, त्याचेच जास्त वाईट वाटते. आपण दोघांनी संसाराची, सुखी जीवनाची किती स्वप्न पाहिली होती. लग्नानंतर संसार, मुले व इतर जबाबदाऱ्या यात इतकी वर्ष आयुष्य निघून गेलं हे कळालंच नाही. आता रिटायरमेंटनंतरचे आयुष्य सुखाचे जगू म्हटलं तर सुनबाई अशी आणि मुलगाही तिच्याच तालावर नाचणारा. अगं, ते दोघे आपल्याशी कसेही वागो, आपण आहोत ना एकमेकांसाठी. आयुष्याची पहिली इनिंग आपण एकमेकांच्या सोबत चांगली पार पाडली ना. आता सेकंड इनिंगही एकमेकांच्या मदतीने, प्रेमाने चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करूया ना. मीराताईंचे मिस्टर त्यांना धीर देत म्हणाले. नवऱ्याच्या प्रेमळ आणि धीराचे शब्द ऐकून मीराताईंना थोडे बरे वाटले व त्यांच्या चेहऱ्यावर हलकेसे हास्य उमटले. या दोघांचे बोलणे बाजूच्याच बाकावर बसलेल्या कल्पनाताईंना ऐकू जात होते. सुनबाईशी वाद नको, मनाला शांतता हवी, मिळावी म्हणून मीराताई व त्यांचे मिस्टर बागेत आले होते. कल्पनाताई आपल्या नातीला घेऊन बागेत आल्या होत्या. नात इतर मुलांबरोबर खेळत होती व कल्पनाताई बाकावर बसून तिच्याकडे लक्ष देत होत्या. कल्पनाताईंना मीराताई व त्यांच्या मिस्टरांचे बोलणे ऐकल्यावर त्यांच्या घरातील परिस्थितीचा अंदाज आला व त्यामुळे खूप वाईट वाटले. आयुष्याची सेकंड इनिंग कुणाची सुखाची, आरामाची, तर कुणाची दुःखाची, कष्टाची. माझ्या आयुष्याची सेकंड इनिंग कशी आहे हे मला ठरवताच येत नाही. कधी सुखाची वाटते तर कधी खूप दुःखाची वाटते. मीराताईंचे दुःख समजून घेणारा त्यांचा लाईफ पार्टनर त्यांच्या सोबतीला आहे, पण मी माझे दुःख कोणाला सांगू? माझा लाईफ पार्टनर तर गेला मला एकटीला सोडून. त्याच्याशिवाय आयुष्याची ही सेकंड इनिंग जगण्यात मला आनंद नाही, मजा नाही. त्याच्याविना आयुष्य कसं जगायचं? या विचारांनी कल्पनाताईंना आपल्या आयुष्याचा आत्तापर्यंतचा प्रवास आठवू लागला.
मला शिक्षणाची खूप आवड होती, पण चांगले स्थळ आले म्हणून पुढे शिकू न देता लग्न करून मला सासरी पाठवले. माझी शिक्षणाची आवड पाहून नवऱ्याने मला पुढचे शिक्षण करू दिले. मी D.Ed करून शिक्षिका म्हणून नोकरीला लागले. माझे स्वप्न पूर्ण झाल्याचा मला आनंद झाला. यात माझ्या नवऱ्याचा खूप महत्त्वाचा वाटा होता. बायकोला समजून घेणारा, तिच्या स्वप्नांना बळ देणारा जीवनसाथी असला तर जीवनाचा प्रवास सुखाचा होतो. मलाही असाच जीवनसाथी भेटला होता. माझ्यावर खूप प्रेम करणारा, मला समजून घेणारा. माझेही त्याच्यावर खूप प्रेम होते. मी पण त्याची सुखदुःखे समजून घेत होती. दोघांनी एकमेकांना समजून घेतले तरच संसार सुखाचा होतो. आम्ही दोघेही नोकरी करत होतो, पण तरीही संसारात आर्थिक अडचण यायचीच. सासरे शेती करायचे, पण शेतीचे उत्पन्न फारसे यायचे नाही. काही वेळेस तर खर्चही निघायचा नाही. लहान दीर व नणंद यांचे शिक्षण व नंतर त्यांची लग्न यासाठी खर्च झाला. सासू सासरे यांचे लहान मोठे आजारपण यातही पैसा खर्च होई. पूजा व दीपक यांच्या जन्मानंतर त्यांचाही खर्च सुरू झाला. सर्व पैसा जबाबदाऱ्या पूर्ण करण्यातच खर्च होत होता. कुठे हिंडणे नाही, फिरणे नाही आणि कुठलीही हौसमौज नाही. फिरण्याची, हिंडण्याची माझ्या मनातली इच्छा मी नवऱ्याला सांगायची तेव्हा तो म्हणायचा, थांब थोडे वर्ष, एकदा या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण झाल्या, पूजाचे लग्न झाले, दीपक नोकरीला लागला आणि आपण नोकरीतून रिटायर झालो की सर्व हौसमौज करूया. आपल्या आयुष्याची सेकंड इनिंग मस्त एन्जॉय करूया. आम्ही दोघं संसाराच्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता रिटायरमेंटनंतरच्या आयुष्याची स्वप्न पाहत होतो. वेगवेगळे प्लॅन्स ठरवत होतो. नुसत्या विचारांनी देखील आम्हाला खूप आनंद होत होता. पण आयुष्य आपण ठरवतो तसे होते का? काही गोष्टी आपल्या हातात असतात तर काही गोष्टी नियती घडवून आणते. रिटायर होऊन एक वर्षही झालं नसेल, रोजप्रमाणे नवरा मॉर्निंग वॉकसाठी गेला आणि रस्त्यात त्यांना हार्ट अटॅक आला. हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत सर्व संपले होते. आमच्या सर्वांसाठी हा खूप मोठा धक्का होता. त्यांनी निदान पूजाचे लग्न तरी पाहिले अशी दुःखी मनाची समजूत घालत होतो. दीपकचे शिक्षण सुरू होते. माझी अजून 5 वर्ष नोकरी होती. आपण सुखी भविष्याची स्वप्न पाहतो, त्यासाठी पैशांची बचत करतो, जबाबदाऱ्या पूर्ण करताना हौसमौज बाजूला ठेवतो.
आणि नंतर आयुष्यात काय होईल हे आपल्या हातात नसते. मी व माझ्या नवऱ्याने पाहिलेली स्वप्न, आखलेल्या योजना सर्व काही त्यांच्याबरोबर चालल्या गेल्या. मन तर कशातच लागत नव्हते. नोकरी व दीपकचे शिक्षण, लग्न या जबाबदाऱ्या मला पूर्ण करायच्या होत्या. दीपकचे शिक्षण पूर्ण झाले, नोकरीला लागला, काही वर्षात लग्नही झाले, पूजाला मुलगा झाला. सर्व काही व्यवस्थित सुरू होते. तरीही अनेकदा मी मनातून नवऱ्याला म्हणायचे, या क्षणी तुम्ही हवे होतात. जावाई पण चांगला भेटला होता व सूनही चांगली भेटली. त्यामुळे मुलीचा मुलाचा संसार व्यवस्थित सुरू होता. पूजाच्या मुलाची व दीपकच्या मुलीची मी आजी झाली होती. सर्वजण मला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी मला भारतात व भारताबाहेरही छान हिंडून फिरून आणले. माझा नवरा शरीराने सोडून गेला तरी मनाने माझ्याजवळच आहे असे मला वाटत राहिले. नोकरीतून रिटायर झाल्यावर नातीला सांभाळणे, घरातील काही कामे करणे, वाचन करणे यात वेळ घालवत असे. आयुष्यात तक्रार अशी काही नव्हती, पण माझा जीवनसाथी सोबतीला नसल्याने जीवन अपूर्ण वाटत होते. मीराताईंचा जीवनसाथी सोबत आहे, पण मुलगा व सून यांच्यामुळे ते दुःखी आहेत. माझ्याप्रमाणे व त्यांच्याप्रमाणे असे अनेक जण असतील ज्यांची आयुष्याची सेकंड इनिंग कोणत्या तरी गोष्टीमुळे दुःखी असेल, पण तरीही सर्वांना आयुष्य जगावेच लागतं. दुसरी इनिंग संपेपर्यंत आयुष्याचा खेळ खेळावाच लागतो. फक्त आयुष्य कसं जगायचं हे ज्याने त्याने आपापलं ठरवायचं असतं. रडत रडत की हसत हसत, दुःखात की सुखात, आयुष्याच्या खेळात हार मानून की जिंकून. आजी आजी, मला खूप भूक लागली आहे, घरी चल ना. नातीच्या आवाजाने कल्पनाताई विचारातून बाहेर आल्या आणि तिला मायेने जवळ घेत म्हणाल्या, हो जाऊया घरी, तुला भूक लागली आहे ना, तुझ्यासाठी गरमागरम काहीतरी खायला बनवते. आजीच्या प्रेमळ बोलण्याने, स्पर्शाने नातीला खूप आनंद झाला व ती हसत बागडत आजीचा हात धरून घरी जायला निघाली. नातीचा हसरा चेहरा पाहून कल्पनाताईंचाही चेहरा आनंदी झाला. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.